बातमी ठाकरे आणि राणेंमधल्या आरोप प्रत्यारोपाची आहे. शिवद्रोही मस्तवाल झालेले आहेत, त्यांचे पाठीराखे दिल्लीत बसले आहेत, अशी घणाघाती टीका उद्धव ठाकरेंनी नारायण राणेंवर केली आणि याला नारायण राणेंनीही जोरदार प्रत्युत्तर दिलं. उद्धव ठाकरेंकडून चांगल्या भाषेची अपेक्षा नाही. शिवसेनेच्या जन्मापासून हिंदुत्व आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुद्द्यावर त्यांनी पैसा कमवला, महाराजांचा एक तरी पुतळा उभारला का, असा सवाल राणेंनी उपस्थित केला.
मी शिवद्रोही म्हणतो, कारण मला नाही वाटत सगळे भाजपचे कार्यकर्ते त्यांना हे पटलेली गोष्ट असेल. त्याच्यामध्ये जे शिवद्रोही आहेत ते तिकडे आडवे आलेले आहेत. हे शिवद्रोही कोण आहेत? हे चॅनलवरती आलेत, एकेकाला बघून मारतो. हे शिवद्रोही आता एवढे मस्तवाल झालेत की त्यांना सगळं काही त्यांनी भीडभाड सोडून दिले आणि त्यांचे पाठीराखे तिकडे दिल्लीत बसलेत.
उद्धव ठाकरेकडून काय अपेक्षा चांगल्या भाषेची हो? काय चांगल्या भाषेची अपेक्षा? शिवद्रोही आहे, मला त्याला सांगावं असं वाटतं. शिवसेनेच्या जन्मापासून छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदुत्व या दोन विषयावर उदरनिर्वाहाचं साधन बनवलं. तो पैसा कमवला तर हिंदुत्व आणि छत्रपती शिवाजी महाराज एक तरी पुतळा उभारला.